नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हरभरा बाजार भाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बाजार समिती हिंगोली या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे पाच हजार पाचशे पं बेचाळीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार चारशे पासष्ट रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती चोपडा जळगाव जिल्हा या ठिकाणी जास्तीत दर आहे आठ हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार सातशे बासष्ट रुपये क्विंटल, जात आहे बोल्ड हरभरा. पुढील बाजार समिती वाशिम या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार तीनशे रुपये क्विंटल, जात आहे चापा हरभरा. पुढील बाजार समिती वाशिम अनसिंग या ठिकाणी जास्तीत दर आहे पाच हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे पाच हजार पाचशे रुपये क्विंटल, जात आहे चापा हरभरा. पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी जास्तीचा दर आहे नऊ हजार सहाशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे सात हजार नऊशे ऐंशी रुपये क्विंटल, जात आहे काबुली हरभरा.